विठ्ठल भजनी मंडळाच्या सर्व भगिनींना नमस्कार. आजचा दिवस आम्हा सगळ्यांसाठी खूपच विशेष आणि आनंदाचा आहे. आज आपल्या तीन भगिनी सौ सुनीता धोडपकर, सौ संगीता केंदूरकर व सौ मंदा मुंगी या 75 वर्षाच्या झाल्या असून आज ही मंडळाच्या सक्रिय सदस्य आहे. तरी आज आपण त्यांचा सन्मान व अभिनंदन करण्यासाठी उपस्थित आहोत. सौ सुनीता धोडपकर याच्याशी माझा संबंध 2004-5च्या दरम्यान आला, तेव्हा त्या यशोदा परिसरमध्ये राहण्यास आल्या होत्या. आम्हीही यशोदा परिसरमध्ये राहत होतो. माझी व त्यांची मैत्री तेथेच झाली व नंतर त्यांनी भजनी मंडळही जॉईन केलं. आज आमचे जवळजवळ 20 वर्षापासून अगदी घरच्यासारखे संबंध आहे. त्या खूपच प्रेमळ व कॉपरेटिव्ह आहे. आजही त्यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी करण्याचा खूप उत्साह आहे व तो पुढेही तसाच राहो. सौ संगीता केंदूरकर यांच्याशी माझी ओळख 1983च्या दरम्यान पहिल्यांदा ग्वाल्हेरला झाली. तेव्हा त्यांच्या यजमानांचे पोस्टिंग ग्वाल्हेरला झाले होते. त्यानंतर 1986मध्ये आम्ही जेव्हा भोपाळला बदली होऊन आलो तेव्हा 5 नंबर स्टॉपजवळ परत एकत्र आलो व त्यानंतर त्यांचा आमचा घरोबा वाढतच गेला व आज आमचे संबंध अगदी घरच्यासारखेच आहे. सौ केंदूरकर वहिनी या खूपच सबमिसिव्ह आणि प्रेमळ आहे व नेहमीच सगळ्यांसाठी काही न काही करण्यासाठी तत्पर असतात. आम्ही जेव्हाही भोपाळला येतो तेव्हा त्यांच्याकडेच थांबतो. त्या अगदी आमच्या मोठ्या सख्ख्या वहिनीप्रमाणेच आमच्यावर प्रेम करतात. सौ मुंगीताई यांच्याशी माझी ओळख भजनी मंडळामुळेच जवळजवळ 20 वर्षापूर्वी झाली. नंतर आम्ही चांगल्या मैत्रिणीही झालो. त्यांचा स्वभाव खूपच छान, मनमिळाऊ व प्रेमळ आहे. या तिघीजणी न चुकता आजपर्यंत नेहमी भजनामध्ये उपस्थित राहत आल्या आहे. त्यांची भजनाप्रती समर्पण भावना आणि आवड प्रशंसनीय आहे. मी आज तिघींनाही स्वस्थ व दीर्घायुषी होण्याची शुभकामना देते व त्या पुढेही भजना मंडळामध्ये अशाच सक्रिय राहाव्या अशी कामना करत आहे. धन्यवाद. हो. विठ्ठल भजनी मंडळाच्या सर्व भगिनींना नमस्कार. आजचा दिवस आम्हा सगळ्यांसाठी खूपच.